नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात देशी बनावटीचे पिस्तूलसह संशयित युवक जेरबंद. पुणे शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष पांढरे यांनी बंडगार्डन पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक गस्त वाढवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गस्त घालत असलेल्या तपास पथकाने मालधक्का रोडवरील रेल्वे कोर्टाजवळ संशयित हालचाली करणारा एक युवक ताब्यात घेतला. अंगझडतीत त्याच्याकडे देशी बनावटीचे मॅगझिनसह पिस्तूल आढळले. देवदिनेश परमार, वय 23 वर्षे, राहणार ताडीवाला रोड, पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने आरोपीला सप्टेंबर 26 ते 28 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. परमार याच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल असून त्याच्यावर MPDA अंतर्गत स्थानबंदीची कारवाईही झाली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, श्रेणी उपनिरीक्षक मोहन काळे, सहाय्यक उपनिरीक्षक प्रदीप शितोळे तसेच पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर गायकवाड, ज्ञानेश्वर बडे, मनीष संकपाळ, मनोज भोकरे, शिवाजी सरक, राजू धुलगुडे, सारस साळवी, प्रकाश आव्हाड आदींचा सहभाग होता. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.